तर मनोज जरांगे यांच्या भेटीला संभाजीराजे गेले होते आणि या भेटीवरनं आता ओबीसी नेत्यांनी मात्र टीकास्त्र डागलेलं आहे. संभाजीराजेंनी जात दाखवली असं म्हणत जरांगेंनी वादाची सुरुवात केली असं ओबीसी नेत्यांनी म्हटलेलं आहे. ओबीसी नेता नवनाथ वाघमारे यांनी हल्लाबोल केलेला आहे. मनोज जरांगे यांचं गेल्या सात दिवसांपासून उपोषण सुरू आहे आणि या उपोषण स्थळावर संभाजीराजे भोसले त्यांच्या भेटीला गेले होते. दरम्यान याचवरनं आता वाद निर्माण झालेला आहे. ओबीसी नेत्यांनी संभाजीराजेंसह जरांगेंवर टीकास्त्र डागलेलं आहे. संभाजीराजेंनी जात दाखवली आणि जरांगेंनी वादाला सुरुवात केली असं त्यांनी म्हटलेलं आहे. ओबीसी मधून मराठा आरक्षण देण्यात यावं यासाठी आरक्षणाला बसलेले मनोज जरांगे यांच्या भेटीला संभाजीराजे पोहोचले होते.
आमचं कोणी वाली नाही का? आमचं सरकार नाही का? आमच्या ओबीसी भटक्या विमुक्तांनी, आमच्या दलीन दलित दुबळ्यांनी मतदान केलं नाही का ह्या जातीवादी मुख्यमंत्र्यांच्या तिन्ही पक्षांना? म्हणजे आम्ही त्यांना जाब विचारतोय, तुम्ही फक्त एका मराठ्यांचं जर तुंतुन वाजत असेल तर येणाऱ्या काळात ओबीसी सुद्धा सज्ज झालेला आहे.